एक मी विषय टाकला होता यापूर्वी की माझ्या डाव्या साईडला जर बघितलं तुम्ही तर हा रोड इकडून झालेला आहे नवीन, आणि आपण ज्या ठिकाणी उभारलो हा एक चेंबर होता पूर्वीचा बंद झालेला, आणि ह्या उजव्या साईडला बघितलं तर हा परत दुसरा मेन रोड आहे, आणि या साईडला बघितलं तर हे मंदिर आहे. तर या मंदिराच्या एवढ्याच एक तीस चाळीस फुटामध्ये हा चेंबर बंद अवस्था असणारा मध्ये आला आणि हा रोड बंद थांब राहिला इथे. हा रोड या ठिकाणी थांबल्यानंतर शंभर फुटीवरून या हनुमाननगरच्या रोडला जो मिळणारा हा मुख्य रोड आहे, एक सरळ मार्गामध्ये एवढा छान असा रोड होणार होता, पण या चेंबरनं तो अडचण केला होता. मी रोज एक नवीन विषयमध्ये मी विषय मांडला होता की हा चेंबर वेळेत पाडणं गरजेचं आहे, त्याशिवाय हा रोड या हनुमाननगरला टच होणार नाही. मंदिर प्रशासनाच्या लोकांनी पण सांगितलं होतं की आमची काही हरकत नाहीये, हा रोड इथून करून घ्या. तर त्या पद्धतीनं माझ्या व्हिडिओची दखल घेतली. मग ते महानगरपालिकेच्या शहर अभियंता चव्हाण साहेब असोत किंवा या भागाचे जेई महेश मदने साहेब असोत अथवा जे काम आता तातडीनं चालू केलं ते कॉन्ट्रॅक्टर असोत, मी या सर्वांचा रोज एक नवीन विषय करून मी आभार मानतोच, सर्वांचा आभार मानतोच. पण जे आता नवीन नूतन आयुक्त साहेब आहेत, अडसूळ साहेब, यांचं सुद्धा मी आभार मानतो. कारण अडसूळ साहेबांनी कालच जाहीर केलं की रोज एक नवीन विषयाने मागणी केली की आयडेंटिटी घातली पाहिजे, आणि ती आयडेंटिटी स्वतः आयुक्त साहेबांनी आधी घातली आणि मग प्रशासनाला लेखी ऑर्डर काढली की तुम्ही पण आयडेंटिटी घातली पाहिजे. असे आयुक्त पण आपल्याला नवीन भेटलेले आहेत. मी या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी हे पाडण्याचं काम करून घेण्यासाठी एक तरुण व्यक्ती आहे, मी त्यांना विचारतो, सर आपली ओळख सांगा.
मी सब कॉन्ट्रॅक्टर आहे. मला हे काम मला कॉन्ट्रॅक्टरतर्फे मी काम घेतोय आता आणि त्यांच्याकडून मला हे काम पाडण्यास मिळालेलं आहे आता.
धन्यवाद. छान.
हां, आणि मला अ, सरांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला हा आमच्या कंपनीतर्फे हा काम मिळालेला आहे आता. ते त्या हिशोबाने आता हे पूर्ण क्लीन करण्याचं काम आता आम्ही करत आहोत.
म्हणजे रोज एक नवीन विषयमध्ये मी जो विषय मांडला तो तुम्हाला पटला आणि संबंधित अधिकारी वर्ग आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्टर लोक मिळून हा निर्णय घेतला की हा चेंबर पाडणं गरजेचं आहे.
पटला. घेतलं. पाडणे
तर मी यांचं धनलक्ष्मी कंस्ट्रक्शनच्या वतीनं हे सब कॉन्ट्रॅक्टर आहेत, यांचंही मी आभार मानतो. आणि अशा पद्धतीनं आपल्या सांगली शहरामध्ये या मग महेश मदने असो, चव्हाण साहेब असो किंवा आयुक्त साहेब असो, अशा अधिकाऱ्यांनी असंच काम करत राहावं आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की यांना अशीच बुद्धी द्यावी आणि असंच काम घडावं आणि सांगलीची प्रगती व्हावी, असं मी रोज एक नवीन विषयखंड त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.